हे वडे मी नेहमीच्या पद्धतीने नाही तर मी माझ्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि चवीला खूप छान लागतात. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवते दही वडे. दही वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इकडे अर्धा लिटर दही घेतलेलं आहे, दोन कप मी उडीद डाळ भिजवून घेतलेली आहे, दीड कप मी साखर घेतलेली आहे, इकडे आहे मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ आणि जिरं. आता आपण दही वडे बनवायला सुरुवात करूया. दही वडे बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण दही फेटून घेऊया. दही मऊ झालं की घालूया साखर. साखर घालून परत फेटून घेऊया, साखर विरघळून घेऊया. माझ्याकडे अशी रवी आहे, त्यांनी पटकन होतं. वड्यासोबत खाण्यासाठीचं दही तयार झालेलं आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. आता आपण वड्याचं मिश्रण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात उडीद डाळ घातली आहे, नंतर घालूया तिखट, मीठ आणि जिरं आणि आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊया. इकडे मी डाळ आणि तिखट बारीक वाटून घेतलेलं आहे. तिखट घातल्यामुळे ना वड्याला खूप छान चव येते. काही लोक तिखट घालत नाहीत, पण तिखट घालून बघा, खूप छान चव येते. आणि दही गोड करायचं, आंबट दही ठेवायचं नाही, अप्रतिम चव लागते. तर आता मी हे सगळं काढून घेते. सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे असा छोटा चमचा आहे, त्यानं मी आता दहा मिनटं असं एकाच दिशेने फेटून घेणार आहे. त्यामुळं ते काय होईल, आपलं हे जे मिश्रण आहे ना ते हलकं फुलकं तयार होईल आणि वडे आपले गुबगुबीत आणि फुलफुलीत होतील. इकडे दहा मिनटं मी मिश्रण फेटून घेतलेलं आहे आणि हे बघा पीठ कसं हलकं फुलकं झालेलं आहे. मी दहा मिनटासाठी हे झाकण लावून असंच ठेवून देणार आहे. आत्ता मी दही वड्याचे वडे तळायला घेते. हे बघा परत एकदा मी थोडा वेळ असं फेटलेलं आहे आणि हे बघा मिश्रण खूप हलकं फुलकं झालेलं आहे. तर आता आपण याचे वडे बनवूया. इकडे मी वाटीत पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये हात ओला करायचा आणि हात ओला करून हे बघा एवढं असं मिश्रण घ्यायचं आणि आपण ते कढईत सोडून देणार. आता आपण हे वडे कढईत सोडून देऊया आणि तळून घेऊया. गॅस मंदच ठेवलेला आहे, मोठा नाही, मध्यमच करते, छोटे नाही आणि मोठे नाही, म्हणजे ते फुलून मोठे होतील. सगळे वडे मी सोडून घेतलेले आहेत. हे बघा तेलामध्ये गेल्यानंतर कशी गोल झालेले आहेत. तर आत्ता मी काटा चमचा आहे माझ्याकडं, काट्या चमच्याच्या मदतीनं असं एक एक करून आपण पलटून घेऊया. सगळे वडे मी पलटून घेतलेले आहेत आणि कलर बघा किती छान आलेला आहे आणि गुबगुबीत फुलफुलीत झालेले आहेत.
आता आपण छान सोनेरी कलर येईपर्यंत शेकून घेऊया. सगळे वडे छान तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. हे पहा, वड्याचा कलर आणि गुबगुबीत किती झाले ते पाहू शकता. इकडे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, कलर बघा आणि किती छान झालेत, गोल गरगरीत झालेत आणि फुलफुलीत झालेले आहेत. आत्ता तुम्हाला मी यातला एक वडा तोडून दाखवते. बघा, जाळीदार वडा झालेला आहे आणि असा वडा झाला ना की त्याच्या आतमध्ये दही शिरतं आणि ते चवीला खूप छान लागतं. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आता हे जे द वडे आहेत ना, याच्यावरती आपण हे वडे मी पाण्यात ठेवणार नाही आहे, तर मी गरम वडे असताना त्याच्यावरती दही घालणार आहे. आत्ता घालूया आपण दही.